नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला. आज मस्त गायत्रीने चिकन बनवलंय. मस्त आपली गावकडनी भाजी कशी राहत तशी काळ्या मसाला चिकन बनायले.
मस्त पिऊन बघितली, मस्त कसं टेस्ट करून बघितली ना.
हा गायत्री, हा मस्त टेस्ट लागले ना गायत्री. ते काय म्हटलं, ते पुलाव बिलाव ते काय बनवू नको म्हटलं, आपलं आपलं मस्त काळ्या मसाल्याची भाजी बनव. दाखव गायत्री भाजी कशी बनवली.
हे बघा,
हे बघा अशी भाजी बनवली आहे, मस्त आहे. आपले कांदा निंबू पापड वगैरे. जास्त नाही मित्रांनो, जास्त काही चिकन नाही लागत आम्हाला, अर्धा किलो एक किलो असं काही नाही. फक्त 50 रुपयाचं चिकन आणतो बस, कारण की दोघं जण खाणार आहेत. चाल बाबा, काही जास्त मोठी फॅमिली 4-5 जण खाणार आहेत का काय, तसं पण काही नाही आहे. फक्त 50 रुपयाचं चिकन घेऊन येतो, पावशेर पण नाही, 60 रुपयाचं पावशेर भेटतं.
भाजी
तर कधी कधी पावशेर घेऊन येतो, नाही जास्त जास्त 50 रुपयाचं घेऊन येतो. आता हे 50 रुपयाचं चिकन घेतलंय तरी ते आम्ही 2 टायमाला खाणार आहेत. संध्याकाळी पण, म्हणजे संध्याकाळी ती जेवण बनवणारच आहे, तरी पण आपलं म्हणजे उरीच असते चिकन. <laughs> हा काहीतरी हे बघा इथं मस्त ताट रेडी झालंय.
हे पटकन मस्त गार होऊन जाईल आता.
मित्रांनो गायत्रीचं असं म्हणणं आहे की म्हणे आपण कल्याण, अंबरनाथ किंवा ते पनवेल साईडला राहायला जाऊ म्हणे. तिकडे कसं फ्लॅट टाईप आहेत ना, ते गायत्री आपली माझी लहान बहीण राहते ना, म्हणजे लहान ताई कोण लागणार, हा ननंद, गायत्रीची ननंद म्हणजे माझी लहान बहीण राहते ना मित्रांनो तिथं अंबरनाथला. तर ते कसं असं म्हणजे त्यांचं एकदम फ्लॅट टाईप आहे ना, आणि भाडं पण स्वस्त आहे तिथं अंबरनाथला. काहीतरी त्यांचं 6,500 रुपये का 7,000 रुपये भाडं आहे फ्लॅटमध्ये. म्हणजे मस्त आहे, बिल्डिंग एरियामध्ये बिल्डिंग आहे, बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे, परत एरिया पण चांगला आहे. तर 6,500 रुपयेच भाडं भरतात वाटतं तिथं. तुला बघायला घेऊन जाणार आहे गायत्री तिकडं. तर गायत्रीचं पण आत्ता नको, आत्ता नको जाऊ ना आपण.
तुम्हाला आता सांगत होते मी,
कधी जाऊ माहीत आहे, 15-16 तारखेनंतर जाऊ आम्ही तिकडे. अंबरनाथला येणार आहे मित्रांनो. तर अंबरनाथला म्हणजे जेव्हा येणार ना आम्ही तेव्हा नक्की व्हिडिओ बनवणार आणि सांगणारच की अंबरनाथला कुठे जायचं आहे काय नाही.
जे कोणी भेटणार असतील ना आम्हाला यायचं,
हा चालेल, अंबरनाथवरनं जर कोणी व्हिडिओ बघत असतील ना त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा. आपण नक्की अंबरनाथमध्ये भेटू मित्रांनो आपण.
नक्की व्हिडिओ बनवू आपण तिथं.
हा नक्की व्हिडिओ बनवू जर आपले पण सबस्क्रायबर भेटले तर अंबरनाथला. तिकडे पण जायचं आहे, रूम वगैरे पण बघू तिकडे. जर तिकडे म्हणजे रूम का मी मित्रांनो तिकडे रूम का बघत नाही आहे, कारण की ट्रॅव्हलिंगचा जास्त प्रॉब्लेम आहे तिकडे मला. कारण की तिकडनं बरेच जण येणार आहे जे इकडे वेस्टर्न लाईनला जॉब करतात, त्यांना बरेच प्रॉब्लेम होतात. त्यासाठी मी पण कधी कधी विचार करतो की ते बरंच लांब पडणार आहे, त्याच्यासाठी नको म्हटलं, हे आपल्या जवळच्या जवळ बरं आहे. तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा तिकडे मला म्हणजे स्वस्त पडेल का इकडे. मी तुम्हाला सिरियसली सांगतोय, म्हणजे मला 9,000 रुपयेपर्यंत जातं मित्रांनो हे घर भाडं वगैरे करून, लाईट बिल वगैरे करून बरोबर 9-9.5 हजारला पडतं मला हे घर.
बरोबर? म्हणजे 8,000 रुपये, 8,000 रुपये रेंट जातो मित्रांनो. त्याच्यानंतर लाईट बिल आणि पाणी बिल करून बरोबर 9,000 रुपये, 9-9,500 रुपयाला मला रूम जातो मित्रांनो. तर मग मला इकडे राहायला स्वस्त पडेल की तिकडे अंबरनाथ पनवेल साईडला राहायला स्वस्त पडेल, किंवा मला ते ट्रॅव्हलिंग म्हणजे अंधेरीला मी जॉबला आहे, अंधेरीला जॉबला आहे, तर मला ते स्वस्त पडेल का? तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. कारण की गायत्रीची पण इच्छा आहे तिकडं आणि माझे आमचे नातेवाईक पण बरेच ते सेंट्रल लाईनला राहतात. कोणी उल्हासनगरला राहतात, कोणी कल्याणला राहतात, कोणी ठाण्याला राहतात, म्हणजे त्या साईडला जास्त आहेत. इथं जर कोणी राहत असेल ना तर फक्त एक माझी मोठी बहीण आहे आणि मी, आम्ही दोघंच, म्हणजे गायत्रीला पकडून आम्ही तिघंच जण इथं राहतो असं समजा तुम्ही. माझी मोठी बहीण आणि आमची फॅमिलीच राहते फक्त. तुला काय वाटतं गायत्री, जायला पाहिजे का तिकडं?
हा, जायला पाहिजे.
हां, पण माझा जॉब इकडे आहे ना गायत्री.
जॉब इकडे आहे पण तिकडे स्वस्त आहे ना.
हां.
तुमचे 3,000 रुपये जातात इकडं ट्रॅव्हलिंगला.
हो, तिकडे. कुठं? ट्रॅव्हलिंगला. हां, ट्रॅव्हलिंगचे 3,000 रुपये ते जातात मित्रांनो.
मग ते 5,000 तिकडं भरणार, लाईट बिल, पाणी बिल, घर बिल सगळं भरून ते 5,000 जातात तुम्हाला. ते 3,000 तुमचं तिकडं वाचते ना.
हां हां हां, ते पण बरोबर आहे. तिकडे ट्रॅव्हलिंग, तिकडे मग फक्त ट्रेनचाच प्रवास आहे गायत्री, तिकडे मेट्रो वगैरे नाही आहे.
आता या वर्षी. हम्म.
तिकडे ट्रेनचाच प्रवास आहे. समज अंबरनाथवरनं पण म्हणजे सकाळी 5 वाजता उठायला लागेल काहीतरी मला जर अंधेरी यायला राहिलं तर. हां हां, 6ला उठतो, एक तास पहिले उठायला लागेल.
आता 6ला उठतोच ना. मग 5ला उठायला लागेल.
<laughs> बघू जर कल्याण त्या साईडला पण बघू आपण. अजून काय इन्क्रीमेंट पण नाही झाली ना काहीतरी, इन्क्रीमेंट वगैरे झाली ना आपल्या कंपनीची, बघू मग पेमेंट वगैरे वाढली ना मग जाऊ आपण त्या साईडला मग.
चालेल.
हां, कारण की एवढा इकडनं सामान शिफ्ट करणं एवढा म्हणजे जास्त नाही आहे मित्रांनो. हा बघा, हा एक बेड आहे, एक कपाट वगैरे तुम्हाला तर माहिती आहे, तर ते रूम मालकाचंच कपाट वगैरे, त्याच्यानंतर ते थोडेफार भांडी वगैरे आहेत, तेच घेऊन जायचं फक्त, जास्त काही नाही आहे. तर बघू, म्हणजे अजून तर काय नाही, फक्त एक विचार करतोय की जाऊया बाबा असं तिथं. गायत्री तू मागे काय सांगत होती, सुरतला जाऊया म्हणे आपण राहायला.
तुम्ही अहमदाबादला बोलत होते ना.
हां, म्हणजे मला ते अहमदाबादची ऑफर आली होती मित्रांनो की अहमदाबादला पण जॉब आहे असं, पण मी नाही बोलून दिलं, म्हटलं एवढं अहमदाबादला कोण जाणार म्हटलं तिथं. आणि गायत्री सांगत होती तुम्ही जर अहमदाबादला जॉबला जाणार ना तर आपण सुरतला राहूया म्हणे, सुरतवरनं तुम्ही अपडाऊन करा. आणि ते अहमदाबाद परवडलं पण असतं मला, कदाचित स्वस्त पण आहे जरा अहमदाबादला तिकडं. रूम वगैरे पण स्वस्त आहेत, काहीतरी 5,000 4,000 रुपये असं भाडं आहे, 5-6 हजार रुपयेपर्यंत आरामात तिथं फ्लॅटमध्ये भेटून जातो. तर मी ते ऑफर म्हटलं नको मला, अहमदाबादला काही जॉब नको पाहिजे म्हटलं, जे काही करायचं ते आपल्याला मुंबईमध्येच राहून करायचं आहे म्हटलं. गायत्रीला पण साडींचा व्यवसाय चालू करून द्यायचा आहे. हा गायत्री, मस्त साडींचा व्यवसाय कर, म्हणजे तेवढा मग हातभार लागे जाई ना मला पण, बरोबर की नाही? <laughs> तिला एक सांगितलं हे मस्त सुरतवरनं साड्या आण आणि इथं मुंबईमध्ये वीक म्हटलं तू म्हटलं.
काय आलं गायत्री, झालं तुझं जेवण? हा.
मी करते जेवण.
<laughs> तेव्हा काय तिचं मस्त. गायत्री, मला एक समजत नाही, मला बरेच जण कमेंट्स करतात की तू डाव्या हाताने जेवण करते म्हणे.
अरे यार, तुम्ही मोबाईल पकडलाय ना, असं बसेल तर हात हाताने खाईन ना, असं बसली तर हात हाताने खाईन ना, हाताने कोण खाणार आहे मला?
डावा. हा. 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 मग डावा हात कसं काय दिसतो तिथं व्हिडिओ मध्ये?
तिथं डावा हात दिसेल. तुम्ही असं इकडनं काढलं तेव्हा सरळ दिसेल.
असं दाखव.
आता बघा, हा बघा, हा सरळ आहे ना.
हा, आता बरोबर उजवा हात आहे ना गायत्री.
समोरनं दिसलं तेव्हा असं दिसलं, डावाच दिसेल ना.
हा काय नाही, मला कमेंट्स करून सांगतात की गायत्री डाव्या हाताने मग मला एकाने कमेंट्स काय केले होते माहिती, जोपर्यंत गायत्री उजव्या हाताने जेवण नाही करत ना म्हणे तोपर्यंत सक्सेस नाही भेटणार तुम्हाला म्हणे.
मग असं खा.
त्यांना मित्रांनो ते डावा हात नाही, या बघा उजवा हात आहे तिचा, उजव्या हाताने जेवण करते ती. काय सांगणार आता, बघतो काहीतरी. माझे एक दोन मित्र आहेत ना, किंवा आपले जे बहीण किंवा मावशी ते आहेत ना, त्यांना मी फोन करतो, त्यांना म्हणा तिकडे आम्हाला परवडेल का, ते रेंट वगैरे काय आहे काय नाही ते पण सांगा आम्हाला.
हा
मग आम्ही डायरेक्ट तिकडेच येतो मग म्हणा आम्ही, बरोबर की नाही? फक्त तो ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम आहे, बघू तो पण ॲडजस्ट करून घेऊ आपण. हां, तो पण ॲडजस्ट करून घेऊ. मग काय करणार गायत्री. पण तू आज गायत्री कशी दिसते मित्रांनो कमेंट्स करून नक्की सांगा. आज बघा त्यांनी कुठली साडी आहे गायत्री?
ही राजस्थान तुम्ही बोलते ना, तुम्ही घेतलेली ना.
हा राजस्थानी साडी. <laughs> मी तुला कधी घेतली होती? झालीच ना, एक वर्ष झाला ना?
हा झालं झाला.
हा, एक वर्ष झाला बरोबर. म्हणजे रक्षाबंधनालाच घेतली होती वाटतं.
एक नाही, दोन.
मग ए 2 वर्ष कुठे झाले, एकच वर्ष झालेत ना.
हा, गेल्या वर्षी घेतलेली ना.
घे.
गेल्या वर्षी.
नाही नाही, तू प्रेग्नेंट होती तेव्हा घेतली होती ना. ए मग
नाही, ए काय पण सांगताय तुम्ही. पण गेल्या वर्षी यात्रेच्या यात्रेला काय नाही घेतलं, तेव्हा घातली होती मी.
हा बरोबर. मित्रांनो आता ना अजून एक सांगायचं राहिलं, इथं एक जत्रा भरते, एरंगलची जत्रा भरते, 12वी म्हणून ती जत्रा भरते. ख्रिश्चन लोकांची, कोळी लोकांची जत्रा आहे इथं एरंगलमध्ये जत्रा भरते मित्रांनो. एवढी भारी जत्रा भरते ना ती, खूप म्हणजे खूपच भारी जत्रा भरते ती. मागच्या वर्षी किती एन्जॉय केला गायत्री? हा
इथून मडमधनं बी कुणी आमचे व्हिडिओ बघत असतील नक्कीच एरंगलच्या यात्रेत भेटू आपण.
<laughs> नाही येतील ना गायत्री, आपल्या मडमधनं नाही बरं, पूर्ण अर्ध्या मुंबईमधनं लोक येतात त्या जत्रेला.
हा हा ना, मग आपण भेटूया.
हा मग आता ही किती किती तारखेला आहे? 12 तारखेला आहे का गायत्री?
11 हा रविवार गेला ना, पुढच्या रविवारी.
11 तारखेला, पुढच्या रविवारी ना? अच्छा, पुढच्या रविवारी जत्रा आहे मित्रांनो.
मला काय घेऊन देणार?
तुला ते गाडी घेऊन देईल ना ती छोटीशी <laughs> खेळायची.
गाडी डॉल तरी सांगितलं असतं.
नाही ते बॉल घेऊन देईल, ते असे असे बॉल मारतात ना <laughs> ते बॉल घेऊन देईल तुला. नाही तर मग काय पाहिजे तुला?
बॉल नको पाहिजे मला, पाळणा पाहिजे, झुला पाहिजे.
झुला मग तो काय घरी घेऊन यायचा?
तिथं झुला एवढा पाच सहा झुल्यावर बसायचं मला.
कुठला? त्या मोठ्या झुल्यावर?
ते मोठ्या मोठ्या असतात ना.
पण मी नाही बसणार त्या झुल्यावरती.
तुम्हाला घेऊन जाईल ना मी.
<laughs> काय घेऊन जाईल, मला भीती वाटते गायत्री.
काय नाही वाटत.
<laughs> मित्रांनो, एवढे मोठमोठे झुले असतात ते. ते काय आपल्याकडे काय बोलतात त्यासले, काय बोलतात, पालखा. इथला मोठमोठा पालखा राहतच ना, त्या त्या पालखाजोर नुसता चक्कर यावा लाग जात त्या. आणि आधी डायरेक्ट कितला 100 का 150 रुपये आहे मित्रांनो, एक जणले पर पर्सन 100 रुपये. मागच्या वर्षी 100 रुपये होते ना काहीतरी, 100 रुपये. आपल्या गावाकडे काहीतरी 50 रुपये ते पाळण्यांवर बसायचे. इथं जत्रेमध्ये डायरेक्ट 100 रुपये घेतात. मी
100 रुपये, 150 रुपये, 170 रुपये.
हा डायरेक्ट एवढे पैसे घेतात मित्रांनो. तर ठीक आहे, मी त्या जत्रेचे व्हिडिओ बनवणारच आहे, पार्ट 1 आणि पार्ट 2 बनवणार आहे त्याच्यावरती. ती जत्रा जाणार बीचवरती भरते ती जत्रा, पूर्ण समुद्राचे लाटा असे येतात डायरेक्ट त्या म्हणजे आतमध्ये येतात. एवढी भारी जत्रा भरते ना, तुम्हाला नक्की ते व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आता पुढच्या रविवारी ती जत्रा, त्या जत्रेला जाणार ना तेव्हा नक्की व्हिडिओ बनवणार आहे मी. हा, ठीक आहे, चला मित्रांनो, जेवण पण हे बघा माझं गार होत आहे आता. चला आता गायत्री म्हण त्यांना तू भाजी गरमच करून दे मला.
आता मी करणार आहे.
आता नाही करणार, करून दे ना, गरम करून दे ना गायत्री, गार झाली.
नाही होणार.
ठीक आहे, चला मित्रांनो, चला आता मस्त जेवण करून आणतेस ना.
जाऊ करून आणते गरम. हा.
हा ठीक आहे, चालेल. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, बाय बाय कर Gayatri.
Bye bye. Bye bye.